यानंतरची बातमी लातूरमधून. लातूर भाजपच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत निवडणूक प्रमुख संभाजी पाटील निलंगेकर यांनी राष्ट्रवादी ही काँग्रेसची बी टीम असल्याचं वक्तव्य केलं. तर रहमान डकैतशी तुलना केल्याचा हिशोब निवडणुकीनंतर करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पोस्टच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलंय.
लातूर महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. अनेक नेते जे आहेत ते रस्त्यावरती उतरले देखील आहेत. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर. कशा पद्धतीच्या या वर्षीची निवडणूक चॅलेंजिंग असणार?
ते प्रत्येक निवडणूक ही चॅलेंजिंगच असते आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही विकासाच्या अनुषंगाने काम करणार आहे. विकासाचा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी समोर घेऊन चालणार आहे. आणि जसं केंद्रामध्ये आपलं भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि लातूरमध्ये देखील भाजपचं सरकार जर आलं तर केंद्राचा विकास मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातला विकास आता हा शहरापर्यंत कसा आणता येईल, गल्लीपर्यंत कसा आणता येईल, हाच एकमेव आमचा मुद्दा असणार आहे. विकासच हा आमचा निवडणुकीचा एजेंडा असणार आहे.
मुख्यमंत्र्यांची सभा होणार आहे, कशी तयारी आहे आणि किती तारखेला सभा होणार आहे?
हा 7 तारखेला 11:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क जे आहे या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर ही सभा होणार आहे. 11:30 वाजता ही टायमिंग आहे 7 तारखेला.
तर अनेक जण भाजपमध्ये देखील नाराज असल्याचं चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर ही चर्चा आहे का खरंच काही घडतंय भाजपमध्ये?
हे असं काही नाही आहे. माणसं हे हाडामासाचे असतात, मन असतात, संवेदना असतात आणि एक जागा असतात, 4 जणांच्या उमेदवारी मागणी असते, जागेवर एकालाच उमेदवारी देता येते आहे. तर त्या माध्यमातून कुठंतरी कुणी भावना व्यक्त करतात, कुणी काय नाही. पण भारतीय जनता पार्टीमध्ये जवळपास 450 लोकांपेक्षा अधिक लोकांनी फॉर्म भरले होते.